Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. आज सोलापूर जिल्ह्या नियोजनसमितीची बैठक पालकमंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या अध्यक्षतेखालील संपन्न झाली. नियोजन समितीचा सदस्य या नात्याने मी शहरातील विविध विषय मांडलेत. विषय पहिला, सोलापूर स्मार्ट सिटी कंपनीने भुयारी वायरिंगचे काम केले, पण अनेक ठिकाणी हे काम अपूर्ण आहेत. हे काम लवकर पूर्ण करावेत. विषय दुसरा, चारचाकी हातगाड्या व्यावसायिकांना अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांचे व्यवसाय उद्ध्वस्त केले जात आहे. मालाने भरलेल्या त्यांच्या गाड्या महानगरपालिका प्रशासनाकडून पोलिसांच्या बळाचा वापर करून उचलून नेण्यात येत आहे. म्हणून चारचाकी हातगाडी व्यवसायाला पर्यायी जागा देण्याबाबत विनंती केली. विषय तिसरा, सोलापुरात कामानिमित्त ग्रामीण व शहरातील नागरिक सिव्हिल हॉस्पिटल, जिल्हाधिकारी कार्यालय, विशिष्ट बँक व शासकीय कार्यालयात येतात. त्या ठिकाणी पार्किंग केलेली वाहने टोविंग करून पोलिसांच्या वाहतूक विभागाकडून उचलली जातात. हा अन्यायकारक प्रकार आहे. वास्तविक पार्किंगची व्यवस्था करणे हे संबंधित शासकीय कार्यालय, बँक व दवाखान्याची जबाबदारी असताना त्याऐवजी वाहनधारकांना जबाबदार धरले जाते. हा प्रकार त्वरित थांबवावा. या प्रकारातून राज्य शासनाची व पोलीस यंत्रणेची नाहक बदनामी होऊन सर्वसामान्य वाहनधारकांच्या खिशाला चाट बसत आहे. विषय चौथा, सोलापूर महानगरपालिका हद्दीतील गुंठेवारी क्षेत्रातील परवाने सध्या बंद आहेत. महापालिकेने बांधकाम परवान्यासाठी जागेची मोजणी नकाशा देण्याची अट ठेवली आहे. भूमी अभिलेख विभागातून वेळेवर नकाशा मिळत नाही. मोजणी विभागातील लोकांना तातडीने आदेश दिले पाहिजेत. विषय पाचवा, शहराच्या हद्दवाढ भागात ड्रेनेज लाईनची कामे अपूर्ण आहेत. ज्या कंपनीने काम घेतलंय अशा कंपनीवर कारवाई झाली पाहिजे व शहरातील कामे त्वरित पूर्ण व्हावेत, अशी लक्षवेधी सूचना आज नियोजन भवनाच्या सभागृहात मांडण्यात आली. विषय सहावा, कोरोना काळात माननीय जिल्हाधिकारी श्री मिलिंद शंभरकर साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब, पोलीस प्रशासन व आरोग्य प्रशासन तसेच महानगरपालिका प्रशासन यांनी आदरणीय पालकमंत्री दत्तात्रय मामा भरणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम कामगिरी बजावली. त्यामुळे मी नियोजन समितीचा सदस्य या नात्याने पालकमंत्री व सर्व विभागातील प्रशासकीय यंत्रणेचा अभिनंदनाचा ठराव सभागृहाच्या मान्यवरांच्या उपस्थितीत मांडला.
अधिकारी श्री मिलिंद शंभरकर साहेब, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब व पोलीस प्रशासन व आरोग्य प्रशासन यांनी मामा पालक सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री म्हणून तुमच्या मार्गदर्शनाखाली उत्तम कामगिरी बजावली मामा. त्यामुळे मी जुबेर बागवान, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य म्हणून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल विभाग व जिल्हा परिषद प्रशासन, आरोग्य प्रशासन व पोलीस यंत्रणा यांचे सोलापूर जिल्ह्याच्या वतीने अभिनंदन करतो. हा अभिनंदनाचा ठराव सर्वानुमते मंजूर करावा अशी सभागृहाच्या उपस्थित मान्यवर जिल्हा नियोजन समितीच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
एक मिनिट जरा तुम्ही पॉलिसी सांगा जरा ते ह्यांना.
वायरिंगचे काम अनेक ठिकाणी मामा हे काम ज्याला अपूर्ण झालेले आहे. वायरी उघड्यावर पडल्या आहेत. या वायरीमुळं बारवीस भागातील एक मुलीचा मृत्यू झालाय मामा. लोक भयभीत आहेत. या प्रकरणी स्मार्ट सिटी व ठेकेदारावर गुन्हा दाखल झालेला आहे. पालिका हद्दीतील गुंठेवारी क्षेत्रातील परवाने सध्या मामा बंद आहेत. महानगरपालिकेने बांधकाम परवान्यासाठी जागेची मोजणी नकाशा देण्याची अट ठेवली मामा. भूमी व अभिलेख विभागातून वेळेवर मोजणी नकाशे मिळत नाहीये. मोजणी विभागातील लोकांना तातडीने आदेश दिले पाहिजेत मामा. मुद्दा क्रमांक 3, सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागातील ड्रेनेज लाईनची कामे पूर्ण अपुरी आहेत. भाजपाच्या काळात नेमलेल्या भाजपा आमदाराच्या कंपनीने काम अपूर्ण ठेवलेले आहे. या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे. शहरातील कामे वेळेवर झाली पाहिजे मामा, याची आपण थोडासा नोंद घ्यावी. मुद्दा क्रमांक 4, सोलापूर शहरामध्ये मामा जसं संबंध देशामध्ये राज्यामध्ये सोलापूर शहरामध्ये मागील 2 ते 3 वर्षापासून कोरोना कालावधीमध्ये अनेकांचे व्यवसाय बदललेले आहेत, नोकऱ्या गेलेल्या आहेत.
मामा एक मिनिट, ऑब्जेक्शन मामा, त्यांनी भाजप आमदार म्हणलंय, ते मिटिंगच्या मिनिटला नाही, नाही चुकीच होईल.
त्यामुळे लोकांना
कसं तर मामा, मी नावं काढू का राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, शिवसेनेचे किती ठेकेदार आहेत आणि त्यांची कामं किती पेंडिंग आहेत? काय तर भाजपचे आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत.
ठीक आहे, कंपनी मामा ठीक आहे, मागे घेतला शब्द ते, चला मागे घेतला, ठीक आहे.
माग ठीक आहे, ठेकेदार ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही. ऐकून घ्या मामा जरा. मुद्दा क्रमांक 4, सोलापूर शहरामधील 2-3 वर्षापासून कोरोना कालावधीमध्ये अनेकांचे व्यवसाय बदललेले आहेत, नोकऱ्या गेलेल्या आहेत. त्यामुळे लोकांना जगण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. त्यातून छोट्या मोठ्या हातगाड्या लावून आपले उदरनिर्वाह करत असणारे हातगाड्यावाले व्यावसायिकांना अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांच्या व्यवसाय उद्ध्वस्त केले जात आहेत. मालाने भरलेले त्यांच्या गाड्या महानगरपालिका प्रशासनाकडून पोलिसच्या बळावर यांना पकडले जात आहेत. मामा, हे लोक ज्यांना दोन नंबर धंदे तर करत नाहीये, चोरीचं काम करत नाहीये. छोट्या मोठ्या व्यावसायिकांना आपण ज्यांना पोलिसांना हाताशी धरून महानगरपालिका प्रशासनाने गेला त्यांचा मालासहित त्यांची गाड्या त्यांना पकडण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. अशा हातगाडी व्यवसाय बंद पडल्यामुळे त्यांच्यासमोर दुसरा मार्ग शिल्लक राहणार नाही मामा. ते लोक गुन्हेगारीचे मार्ग स्वीकारतील. त्यामुळे त्या व्यवसाय करणाऱ्या लोकांना रोड लगतची जागा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. आता मामा माझा शेवटचा मुद्दा असा आहे, सोलापूर शहरातील कामानिमित्त ग्रामीण भागातील व शहरातील नागरिक कामानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल, जिल्हाधिकारी कार्यालय, विविध बँक व प्रशासकीय कार्यालयात येतात. त्या ठिकाणी पार्किंग केलेली वाहने टोईंग करून पोलिसांच्या वाहतूक विभागाकडून उचलली जातात मामा. या अन्यायकारक प्रकार आहे. वास्तविक पार्किंगची व्यवस्था करणे हे संबंधित शासकीय कार्यालयाला बंधनकारक करावं व दवाखाने जबाबदारी असताना त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणे अपेक्षित असताना त्याऐवजी वाहनधारकांना जबाबदार धरलं जातं मामा.
याबाबत संबंधित कार्यालय पार्किंगची व्यवस्था करण्यात वेळ व संधी द्यावी. हा प्रकार त्वरित थांबावा. या प्रकारातून राज्य शासनाची, पोलीस यंत्रणेची नाहक बदनामी होते मामा. या सर्व सामान्य वाहनधारकांच्या खिशाला चार बसत आहे. हा प्रकार थांबवण्यासाठी पालकमंत्री आपण या ठिकाणी आपण लक्ष द्यावं. शेवटचा मुद्दा आपण या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.